सुवर्ण संधीच्या ठिकाणी बैलगाडी मालकांनी चालकांनी लाभ घ्यायचा आहे. सुटला एक्केचाळीस सुटला या मैदानातला. एक्केचाळीस पळतोय. एक्केचाळीस मध्ये चौघात लढत चालू आहे. इकडे एकला इटकरे, दोन नंबरवरती पळशी, तीन नंबरवरती ओझर्डेकरांची गाडी पळते. तिघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? शेवटच्या क्षणापर्यंत लढत. वळवा मागा बेचाळ वळवा.
चाळीचे बैलगाडी मालक आपली दोन्ही बैल घेऊन इकडे यावो. चाळीचे गडवीचे बैलगाडी मालक दोन्ही बैल घेऊन इकडे यायचं आहे.
आपल्यावरती ऑब्जेक्शन आलंय आणि ते ऑब्जेक्शन बघण्यासाठी बैल इकडे घेऊन यायचे. चाळीसचे विजेते बैलगाडी मालक. वळवा मागा बेचाळ वळवा. या गाड्या सोडून गेलेले, गाड्या सोडून येणारे बाहेरून यायचंय. मागा बेचाळीस सुटतोय.
तुषार साबळे आपण या ठिकाणी यायचं आहे.
गाडी क्रमांक एक्केचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक.